नाशिक शहर व नाशिक रोड भागात महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ अध्यक्ष सिद्धेश रामदास कदम यांचं नाशिक पुण्यनगरीत सहर्ष स्वागत असे बॅनर ठिकठिकाणी गणेश राजाभाऊ कदम, सहसंपर्क प्रमुख, शिवसेना नाशिक जिल्हा यांच्याकडून लावण्यात आले होते. परंतु सदर बॅनर काही अज्ञात व्यक्तींकडून फाडण्यात आल्याचं सकाळच्या सुमारास निदर्शनास आलंय. नाशिक रोड शिखरेवाडीकडे जाणाऱ्या रस्त्याच्या बाजूला लावण्यात आलेला बॅनर हा फाटल्याचं दिसून आलंय. सदर बॅनरवर शिवसेना सहर्ष स्वागत, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माजी मंत्री रामदास कदम, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ अध्यक्ष सिद्धेश रामदास कदम, सहसंपर्क प्रमुख गणेश कदम यांचा फोटो होते. परंतु काही अज्ञात व्यक्तींकडून महाराष्ट्राचे लाडके भाऊ असलेले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि गणेश कदम यांचे फोटो असलेला बॅनर कोणी आणि का फाडला हे अद्यापही समजून आलेलं नाहीये. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.